सकाळ काय चाललंय? थांबा, कोणाचं काय चाललंय? रेशमाचं. अगं बाया,
रेशमाचा तेच आला बघ.
रेशमाचं काय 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 हिडीव काढत होती, कर की मला बघायची कशी करते का.
नाही, मी नाही करणार आता झालं.
आ तक कमालच झाली गाडी.
तुम्ही उठून सुटून माझ्याकडेच येताय राव.
मग काय करू?
आणि आज तर मेकअप करू.
काय मेकअप केलाय?
नवीन कपडे आणि ती. अहो, तुम्ही कपडे लय मळवता ते अण्णासारखा.
कसं चाललंय?
अण्णा सुद्धा मळवत नाही.
आहे लईच नवे कपडे घातले तुम्ही.
असू दे की, असू दे
आ
बघा नाही तुमच्या लेकाला दिष्ट फिट्ट लागायची.
नवीच. नाही लागत.
काय केली आहे भाजी?
मटकीच्या डाळीची आमटी करायची, मटकी डाळीची आमटी
आ मटकीच्या डाळीची आमटी.
शिजाय घातली, आता बारीक करायची.
अगं रेशमा चुली पुढे बसली म्हण तरी बरी.
बघ की
आताच मी आली घरात, माहितीये का? सगळी झाडलोट झाली, छान गुरांचं खायला ही झालं, झाडून झालं.
गार लागायचा संबंधच नाही काय.
कुणाला
काय नाटकं लावल्यात राव तुम्ही.
मला गार लागत नाही.
चहा कर चला. त्यांना मी कसा नटलोय बघून द्या आधी.
झालंय जावा.
शर्ट कसं काय बाहेर गेल्यावर क्लीन दिसेल एक. बघा कसं दिसतंय. ही शर्ट असन पॅन्ट असली घातली असली, त्याच्यामुळे बायको म्हणली नवीनच नटून तटून काय भानगडी. विषय हाय, विषय दुसरा काही नाही. आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट मी ध्यान देऊन वाचतोय, काही टेन्शन घेऊ नका. इकडून लाईक करतोय. रात्री 2 वाजता बसलो मोबाईल बघत. काय सांगायचं तुम्हाला, मग सकाळचं उठलं तरी ते डोळ्यावर तसंच राहतोय ना, असं गार लागतोय ना. इकडं थंडी सुटली आहे. सूर्य डॉनचं काय चाललंय? डॉन उठले का? दाव एकदा मुकडा पारोसा.
गार लागते म्हणून निघूच वाटत नाही बाहेर, बसून दे थोडं.
शाळेत जायचंय का नाही?
जायचंय की, जायचंय की.
हा उठ. अरे कवर झोप तू, कसं झोप वाटत ना तुला?
बाहेर गार लागते म्हणून.
रातभर झोपलाय का? शेकत बस, चुली पुढे शेकत बस, लगेच आंघोळ करू वाटते.
हातरून
उठ.
थांबा.
कशाचा डॉन व्हायचाय तू? व्यायाम बंद केलाय, सगळं बंद केलंय, म्हणे की सूर्य डॉन. हा
मी मलाच म्हणत नाही, तुम्हाला म्हणता.
अरे पण नाव ठेवलंय मी सूर्य डॉन, डॉन होईल म्हणलं, पण डॉन खरमुडी करून पडलाय रगत. कशाचा डॉन आणि कशाचं काय, लय अवघड विषय. डॉन गारटते, गारट्याला भेटतंय आणि कशाचं डॉनगिरी होय. गारटेल भेटते, गारटेल काय व्हायची गरज आहे का? ज्ञानेश्वरी डॉनचं काय चाललंय बघू आपण.
अगं ज्ञानेश्वरी डॉन, काय करते? ही कुठली पद्धत बा अभ्यास करण्याची?
अभ्यास नाही करत.
अगं मोबाईल मध्ये बघून काय लिहिते तू?
बोधकथा.
अरे बोधकथा मनाचे लिहायची असते.
मला नाही एक सुद्धा पाठ बोधकथा एक हाय पण त्याला
तुला कुठली बोधकथा पाहिजे?
मला का, मला कबुतराची मुंगीची गोष्ट.
कबुतराची आणि
नाही नाही नाही, ह्यात नाही.
थांब की तुला दुसरीच सांगतो लगेच. ते कुठं लिहिती? सगळ्यापेक्षा हटकीन वेगळी लिही.
हा, सांग.
इकडे ते की 2 मिनिट.
आधी सांग.
ते हाय असं राहतं इकडे ते.
नको सांग, एवढं लिहू दे.
अगं एक नाही घालवीत काय, कुठे जाते इथं काय युट्यूब. ओके तर जायचं. ज्ञानेश्वरीने बघा तपलाच पुटू लावला. थांब. काय थांब, तुला कशाची काय बोधकथा पाहिजे? चॅट जीटीपीवर जायचं. हा. सांग कशाची पाहिजे? कबूतरण काय म्हणली? थांब सांग की.
मैत्री असावी तर अशी.
कबूतर आणि काय चिमणी?
मुंगी.
मुंगी हा.
तीच त्याचं ती त्याचं तिच आहे, मैत्री असावी तर अशी.
कबूतर आणि मुंगी यांची बोधकथा मला 400 शब्दात सांगा. कबूतर आणि मुंगी, मुंगी सॉरी, बोधकथा, या दोघांची बोधकथा सांगा असं.
बापा ते 100च शब्दाचे असून.
का अरे 400 शब्दात ते सांगते की फास्ट.
अहो छोटीशीच आहे ती.
हो, कबूतर आणि मुंगी यांची बोध कथा मला 400 शब्दात सांगा. हा इथं आले. हो हो का, फास्ट लिहायला लागले लगेच. तू बघ काय, तो फक्त कसं लिहितंय काना कानात बघ किती लिहितंय अजून. हो खाली. बघ वाच बरं.
ही नको आता मला दुसरी.
वाच की कशी काय म्हणते बरोबर.
हाय तीच आहे कविता.
तीच आहे होय का दुसरी नाही?
तीच आहे.
पण येतंय का?
हा.
काय बी तू त्याला म्हण ना, ते सांगते. AI, chat GTP, परत अजून ओमिनी, म्हणजे अशी बरीच ॲप आले दीदी की आता ते गुगलचं बी आलं या. काय बी प्रश्न विचारला ना की ते फास्टमध्ये सांगते असे. चला चहा पिऊ आता. का चहा?
आज मंगळवार आहे का हो?
मला नाही व्हायचे.
हाय की धरा बघा, आज चतुर्थी का उद्या?
थांब विचारतो गुगलला एक मिनिट.
हे तर ते कॅलेंडर आहे की मागं.
सोमवारी होती.
इथं कॅलेंडर आहे.
सोमवारी होती. पौर्णिमा पौर्णिमा.
आज बा डिसेंबर महिना, हा आज 17 तारीख. 17 कुठे 17 आज नाही काय, उद्या आहे संकष्टी चतुर्थी 18 तारखेला उद्या. आज आहे 17. आज मंगळवार आहे ना? आज मंगळवार 17 तारीख, काल ती 16. हे अडीच काय लिहिलं इथं?
इथं नाही उरकाय सांगितलं. चतुर्थी कवाय म्हणलं म्हणलं तर 31 डिसेंबर आलाय की.
संपलं. 31 डिसेंबरला जल्लोष आहे, जल्लोष.
कुठं जायचा?
इथंच कोंबडा आणणार आहे का पहिला?
कोणाचा?
कोंबडे होय आहे.
हो.
जल्लोष मटण खाय.
काय म्हणजे असं कुठं आहे का की 31 डिसेंबरला म्हणजे ही करायला यावंच लागतं काय?
<coughs> पार्टी करावं लागतील का?
का म्हणून वर्षभर कुठं काय जाता काय?
वर्षभर तुम्ही करून देत नाही, मग ते म्हणता तरी येत आज 31 डिसेंबर आहे.
हो ना, म्हणत होती राव.
म्हणत होती नाही, म्हणतच होते.
माणसाची पार्टी पाहिजे. त्यात मुख्य जनावरावर बिनकामाचा आळ, त्याच्यावर रिकामा जीव घ्यायचा त्याचा.
हा मग तुम्ही कशाला कोंबड्या बोकड पाहता? जीव घ्यायसाठीच पाहता ना.
कुठं बकरी कोंबड्या एक शिरडी होती ती विकून टाकली.
बरं घ्या चहा.
अगं आय लका, तुम्ही जत्रा खेत्रा करता, ह्या देवीला जाता, त्या देवीला जाता, ह्या देवीच्या नावाने जागरण काम करता.
ती पण शिरडी का? आम्ही देवीला जाऊन बकरच कापतो.
कशाला जत्रा करता? देवांना नवस बोलता कशाला, कशासाठी?
कामाचं बघा. हा आता बाई जास्त झालं. हा प्याच्या पाय दो म्हणून साखळ्या केवढ्याच्या. चालली मी बाहेर, मला नाही धंदा तुमच्या थांबा, माझा व्हिडिओ अर्धाच राहिला.
रेसमा तेवढं तिथं फिरून.
वाजतोय मिक्सर का असा वाजतोय?
बारीक झाले. अगं बारीक झाले ते, त्याच्यामुळे तसं वाजतंय.
पाणी थोडं जास्त होता.
असं संध्याचं चाललंय गावात पेटवायचं, सकाळ सकाळ काम चाललंय. ला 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 ला. अन्य आंघोळीला का काय ला का अन्य आला का का संध्या गेला.
ज्ञानूच होती आंघोळीलाच बसलो इथं.
संध्याने गाडी आणली होती काल. आज बी मोठी गाडी घेऊन कुठं चाललाय काय जर. अर गेला आता काय जाऊन दे, गेला संध्या, जाऊन दे आता. दोन इथं चाललंय म्हणा. हा
रानात जायचंय ना, कोथमीर काढायची या.
कोथमीर काढायची.
हा
बर, रानात कोथमीर किती राहिली?
अजून लय आहे.
लय बर, आता शिक सुरुवात झाली काय?
आता शेती मागच्या प्लॉटला सुरुवात करायची.
बर बर, असं दे. बर. काय केली भाजी?
भाजी मटकी.
मटकीच्या डाळीची आमटी, आवडती भाजी. चला जेवायला. मी तशी का आंघोळ.
आमच्यावर काहीच नाही.
मटकीच्या डाळीची आमटी. हलून जावा, शाळेत निघाली ती ती
आजी जाईन का बाथरूम बरं?
ए राहू दे, चल का.
लय उशीर झालाय, 10:40 झाला.
चल, 10:40 नाही, 10:44 झाल्या तर.
हलून जावा.
नीट बघ आधी.
हो की, बघून दे की.
हा हा, तेच तेच झाला.
10:43 झाला.
तिला घेऊन जा अनुष्काल. रेशमा काय कणीस खाते? अय
काय
लागा काय एकटीच खाते?
भाजले धरा.
हा नका मला, मी जेवले, मला नका नका, खातो मजेने म्हणलं.
धरा. अहो, लय या की. नको, तुम्ही माझं सरप्राईज फोडता, नको.
कसलं सर? अरे नाही टाकीतलं घे, बघू काय केलंय.
मला व्हिडिओ काढायचा होता.
दाव किती घातलं उकडाय बया, कणस उकडायला बघ का किती टाकले तिथे.
पोरं ही शाळेत आल्यावर खाते, धरा. खायचंय का?
आता शाळेत नाही नाही खात आता. तुला तर आवडते लेखा.
नका खाऊ, आत्याला खायचंय.
बर, माझा अवतार कसला झालाय बाबा. दाढी करायची पण ती एक व्हिडिओ काढायचा आहे म्हणून वाढवायची अजून थोडी, वाढा नाही बी फास्ट मध्ये माणसानं कसला काढायचा आहे, आवडेल तुम्हाला नक्कीच. खरंच काढायचं आहे तर काय हो,
म्हणत होती मग.
काय नखर करती?
इथं उभा राहा 5 मिनिटं, मी साबण घेऊन आले.
कसले साबण आणती?